तर मित्रांनो, आज आहे नरक चतुर्दशी दिवाळी. तर आता मी इकडे कारेटे फोडायला तुळशीपाशी आलेलो आहे. घरच्यांनी ऑलरेडी कारेटे फोडलेले आहेत. मी आता एक घेतलं आहे, लगेच फुटेल असं मला. हे बघा. आणि आता हे मी कारेटं फोडून घेतो पटापट. कारेटं फोडलं आहे. आता मित्रांनो त्याच्या दोन बिया इथे कपाळाला लावतोय मी, हे बघा. तर आता मित्रांनो मी टिळा लावतोय आणि आता आपण ह्यानंतर जाऊया फराळ करायला. तर घरामध्ये मम्मीने शंकरपाळ्या आणि करंज्या बनवल्यात घरी. तर आता मी त्या खाऊन घेतो. तुम्ही काय बनवलं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो आता मी चाललो आहे शेजारच्या आसपासची घरं आहेत त्यांच्याकडे शेजारपाळा घेऊन. तर चला आता तिकडे जाऊन येतो मी.
तर मित्रांनो शेजारच्यांकडून आता मी शेजारपाळा देऊन आलेलो आहे. आता घरी चाललो आहे आणि तुम्हाला नरक चतुर्दशी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता गावाकडे दिवाळी काय सध्या भात कापणी वगैरे भात झोडणी वगैरे जोरदार चालू आहे, कारण पावसाचा सुद्धा जोर आहे. काल परवापासून पाऊस इकडे गडगडायला लागला आहे, अजून काय पडला नाही. आमचंसुद्धा बरंचसं गवत इकडे बाहेर सुकशी वगैरे टाकलेलं आहे. मित्रांनो आता सकाळचे 8:30 होत आलेत आणि कडक ऊन पडलं आहे. काल विजा वगैरे चमकत होत्या, पाऊस काय झाला नाही. रत्नागिरी साईडला झाला आहे असं कळलं आहे, कारण तिकडे काल खूप जोरदार गडगडत होता. तर गावाकडे सध्या भात कापणी जोरदार चालू आहे. शहरी ठिकाणी दिवाळीची काय फटाके वगैरे फोडून धूमधडाका चालू असेल, पण गावाकडे सध्या भातं कशी एक एक दिवसात कशी आटपून होतील हा सध्या जोर आहे. आमचंसुद्धा बरंचसं गवत वगैरे सुकशी टाकलं आहे. तर उटी आज कशी पण करून मुदवून टाकायचीच आहे, तर ती तुम्हाला दाखवतो आता.
तर मित्रांनो हे आपल्या इकडे गवत सुकशी वगैरे टाकलं आहे, काल सुकवलेलं टाकलं आहे उटीवरती आणि आज हे आपल्याला उटीवर रचायचं आहे. तर मित्रांनो दुपारी 12:30 वाजता वरतून गुरं बघा किती येत आहेत. इकडे आमचा नाचणं अजून कापायचा बाकी आहे बांधायला लावलेला. तर वरतून हे बघा किती म्हशी आलेत. एक गाय आहे, ही आमच्या शेजारच्याच गावातली आहेत. इथेच आमच्या वाडीला लागून दुसरं गाव आहे. नदीच्या पलीकडे आलेत. आता नदीला पाणी वगैरे कमी झालं आहे ना, तर साखळ्यांवरून आलेत वाटतं म्हशी वगैरे पलीकडून. तर आता ही निघालेत एक एक, थोडंफार इथून पुढे लावतो म्हणजे ते जातील रोडनी सरळ पलीकडे. आणि आता ब्रिजसुद्धा बांधला आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही, पलीकडे जातात ती पुलावरून. आज पहिल्यांदा झालेत. आता कशी भात शेती लोकांची कापून मी होत थोडीफार तरी होत आले. तिकडे मला वाटते गुरं लावून आली होती ह्या म्हशी वगैरे, ते नदीत बसायला आल्या होत्या असतील, तर इकडे नदी क्रॉस करून आमच्या गावात आलेत. आता इकडे पुढे लावतो, मग पुढून त्या जातील पलीकडे. ह्यांच्या मालकाला फोन लावला आहे आम्ही आता इकडे आलेत म्हणून, नाही तर ते तिकडे शोधत बसतील. तर ह्या बघा किती आहेत म्हशीच आहेत आणि ही एक गाय आहे. त्यांना इथे पुढपर्यंत मी आता हकलून घालतो. मालकाला फोन लावला आहे तो, ते काय आता येतील तिथून पुढे. तर बघा इथून पुढे हा टर्न आहे, मग त्या नदी पार करून जातील, तोपर्यंत मालक येतोय त्यांचा.
तर हे मित्रांनो आता संध्याकाळी 4 वाजता गवत रचायला घेतलं आहे. आज ही उटी कशी पण करून आपल्याला मुदवून टाकायची आहे, कारण पावसाचा भरोसा नाही. आत्तासुद्धा ढगाळ वातावरण झालं आहे. हे बघा ढग मोठे मोठे आलेत, अजून काय गडगडाट वगैरे नाही, पण मळब आले आणि ढगसुद्धा आलेत पावसाचे. हे बघा मोठे मोठे ढग आता उचलायला लागलेत. बघूया, त्याआधी हे आम्हाला गवत आज संपूर्ण रचायचं आहे. आता डाळात भरून आम्ही वरती उटीवरती देतोय. अजून एक जण उटी रचणारे येणार आहेत, मुदवणारे, ते अजून आले नाहीत. तर हे बघा इकडे उटी रचतोय आणि मोठे मोठे ढग पावसाचे येत आहेत. निम्मी उटी आपली आता वरती गेलेली आहे, आता मुदवायची आहे. उटी मुदवणारे आमच्या वाडीतील आले आहेत आणि आता खालून गवत वर फेकतोय. जेमतेम आपली उटी आता रचून होत आली आहे. बघा इकडचं सगळं गवत आपण दिलं आहे. थोडंसं ढगाळ वातावरण व्हायला लागलं आहे, पण काय पाऊस अजून आलेला नाही. हे ही एक चांगली गोष्ट आहे. आजचा दिवस गेला बस झाला. आपलं गवत रचून झालं आहे आता उटीवरची. थोडंसं वरती टाळूवरती गवत टाकायचं आहे, पण थोडं इथे खाली शिडीवरून वरती टाकतील, म्हणजे कसं पाणी वगैरे आत शिरणार नाही उटीमध्ये. तर ही आपली उटी रचून झालेली आहे. आता वरती थोडंसं गवत वगैरे टाकलं किंवा वरती कागद वगैरे, कारण उटीच्या मग पोटात पाणी भरणार नाही. तर हे बघा वरती गवत टाकलं आहे अशा पद्धतीने. बघा उटी आता कशी झाली आहे, वरती पाणी राहणार नाही, सरकन खाली येईल. थोडं बसलं की छान वाटेल. तर हे बघा वरती उटी मुदवण्यासाठी गवत टाकतोय, वरती टाळूवरती उभरा करतोय, म्हणजे कसं वरती पाणी राहणार नाही. आता आपली उटी रचून झालेली आहे. तुमच्याकडे सुद्धा अशी उटी रचतात का ते कमेंट करून नक्की सांगा.
तर मित्रांनो आता 6 वाजले, उटी रचून झाले. पाऊस काय आला नाही. थोडंसं मळब वगैरे जास्त केलं तो मोठे मोठे ढगसुद्धा आले होते, व्हिडिओत बघितलातच, पण काय पाऊस आलेला नाही. तर आजच्या व्हिडिओत बस इतकंच. अशाच भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओत. तर आपल्या चॅनलला असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओत.